अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आषाढ अमावस्या, म्हणजेच हिला दिप अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर या दीप अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक उतारा करायचा आहे. उतारा करताना आपण आपल्यासाठी करत असतो, आपल्या घरासाठी तो उतारा करत असतो. त्यामुळे दुसऱ्या कुणाचं वाईट व्हावं किंवा दुसऱ्या कुणाचं वाईट करायचं आहे म्हणून करायचा का, तर अजिबात नाही. दुसऱ्याचे वाईट व्हावं असं मनामध्ये देखील आणू नये. कोणताही उतारा करताना मनामध्ये चांगली भावना ठेवूनच हा उतारा करायचा आहे. त्यामुळेच त्या उतार्याचा आपल्याला फायदा देखील होत असतो. प्रत्येक आईने या आषाढ अमावस्या म्हणजेच या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांवरून हा उतारा करायचा आहे. तर बघा, त्यातल्या त्यात उद्या आहे रविवार, मग त्यामुळं तुमची मुलं जरी कॉलेजला जात असतील, शाळेत जरी जात असतील तरी देखील त्यांना सुट्टी असणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उतारा आवर्जून करू शकता. फक्त करताना हा 12 वाजल्याच्या दुपारी 12 वाजल्याच्या आतमध्ये हा उतारा करायचा आहे. फक्त बघा, लग्न झालं असेल तर तुम्ही हा उतारा करू शकत नाही. तुमचं मूल जर कॉलेज करत असतील, शाळेत जात असतील, अगदी तुमची मुलं जॉब जरी करत असतील ना तरी देखील तुम्ही हा उतारा करू शकता. तर हा उतारा कसा करायचा, तर प्रत्येक आईला नेहमी असंच वाटत असतं, आपल्या मुलाने चांगला अभ्यास करावा, त्याची प्रगती व्हावी, त्याचबरोबर त्याने चिडचिडेपणा, त्याचा रागीटपणा, हट्टीपणा हा सोडून द्यावा, तो नेहमी आनंदी राहावा. अनेक मुलांना असंही होतं बघा, अमावस्याजवळ आली की त्यांना मुलांना त्रास होत असतो, ती मुलं अधिक चिडचिड करायला लागतात, ते हट्टीपणा करायला लागतात. तर हा उतारा नक्की करा. बघा, जगात देव आहे तसेच दैत्य दानवही आहेत, ते आपण मानलं पाहिजे, ते स्वीकारलं पाहिजे. तर या अमावस्येच्या दिवशी, या आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी बघा तुम्हाला हा 12च्या आतमध्ये हा उतारा एक करायचा आहे. अनेक महिलांना हा उतारा माहीत देखील असेल, ते करतही असतील. त्याचबरोबर तुम्ही या 5 अमावस्या हा उतारा केला ना तरी चालणार आहे. खूप अनुभव तुम्हाला येईल, तुमच्या मुलांमध्ये खूप बदल, खूप चेंजेस झालेले तुम्हाला दिसून येतील. हा उतारा अमावस्येच्या काळातच करायचा असतो, म्हणून बघा उद्या सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी आळणी भात शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, भात शिजवताना मीठ घालू नका, म्हणजेच तो आळणी भात घ्यायचा आहे. अगदी थोडाच भात घ्यायचा आहे. त्यामुळे शिजवताना बघा त्या अंदाजाने, आता तुम्हाला एक मुलगा आहे का दोन मुलं आहे त्या अंदाजाने तुम्हाला हा भात शिजवून घ्यायचा आहे. कारण हा शिजवलेला जो भात आहे ना हा संपूर्ण त्या उतार्यासाठीच वापरायचा आहे, पुन्हा शिल्लक ठेवून तो खायचा नाही. म्हणून तो वेगळाच थोडा शिजवून वाटीत जरी तुम्ही शिजायला घातला तरी चालणार आहे. बघा, तुम्हाला एक मुलं आहेत की दोन, तीन, ज्याप्रमाणे जितकी मुलं आहेत त्याप्रमाणे हा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा आळणी भात जो आहे तो मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरवायचा आहे. आणि उतरवत असताना तुम्ही सर्व सकारात्मक विचार करायचा आहे. अगदीच काय तर बघा, मनातल्या मनात असा विचार करा की माझा मुलगा चांगला अभ्यास करतो, माझ्या मुलाचा चिडचिडेपणा हा नाहीसा झालेला आहे, त्याचा तापटपणा कमी झाला आहे, त्याचा रागीटपणा, त्याचा चिडचिडेपणा जे काही आहे ते कमी झालेलं आहे, त्याची प्रगती होत आहे, त्याचबरोबर तो अभ्यास करत आहे, तो यशस्वी होत आहे, असा विचार करायचा आहे. नाहीतर अगदी साधं सोपं आपल्या महाराजांचा जो मंत्र आहे षडाक्षरी मंत्र, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्र म्हणायचा आहे. आणि हा भात जो आहे तो मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरवायचा आहे. तर बघा काय करायचं आहे, ज्याप्रमाणे घड्याळाचे काटा ज्याप्रमाणे फिरतो ना त्याप्रमाणे तुमच्या मुलांवरून तुम्ही हा भात 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे. जी काही इडापिडा साडेसाती असेल, दरिद्री असेल ती जात आहे असं मनातल्या मनात म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा भात जो आहे तो तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. मग बघा, बाहेर अंगणात तुम्ही हा भात ठेवू शकता, गच्ची असेल तर गच्चीवर देखील तुम्ही ठेवू शकता, किंवा नसेल काही शक्य तर अगदी तुम्ही खिडकीत जरी तुमच्या पक्षी येत असतील ना तर त्या खिडकीत देखील तुम्ही ठेवू शकता. पक्षी खातील फक्त अशा ठिकाणी ठेवा. आणि त्या बघा त्याचबरोबर काय करायचं आहे, उरल्यास तर त्याच्यातला पक्ष्यांनी खाऊन झाला आणि थोडाफार उरला तर तो निर्मल्यात टाकून द्यायचा आहे. तुम्हाला हा आईने मुलांवरून करायचा हे मात्र लक्षात घ्या. तर तुमचं मूल जर बाहेर शिकत असेल किंवा जॉबला बाहेर असेल तर हा उपाय करता येणार नाही. उतारा करताना मूल हे तुमच्या जवळ असायला हवं हे मात्र लक्षात घ्या.
त्याचबरोबर खरं सांगते, हा उतारा नक्की करून बघा. तुमच्या मुलांचा चिडचिडेपणा, त्यांचा हट्टीपणा, रागीटपणा जो आहे तो नक्कीच कमी होतो. मुलं शांत होतात. हा उतारा दुपारी 12च्या आतच करायचा आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना मासिक धर्म आलेला असेल तर त्यांनी हा उतारा त्यांना करता येणार नाही, तर त्यावेळी काय करायचं आहे, तुमच्या घरात बघा तुमची काकी म्हणजे तुमची जाऊबाई असेल तर त्यांनी केला तरी चालेल. त्याचबरोबर वडील असते, वडिलांनी केला, बहिणीने केला तरी देखील चालणार आहे. व त्यातल्या त्यात बघा उद्या दिप अमावस्या देखील आहे आणि मेन म्हणजे रविवार आहे. त्यामुळे जरी तुम्ही जॉब करत असाल तरी हा देखील हा सुट्टीचा दिवस आहे. तर त्यामुळे तुम्ही हा उतारा नक्की करा. या उतारा करताना अगदी श्रद्धेने करा, विश्वासाने करा. आणि हो, तुम्ही त्याचबरोबर हा दर अमावस्येला करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. तुम्ही जर दर अमावस्येला जर हा उतारा करत राहिलात ना तर तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल, मुलांवर चांगला प्रभाव झालेला तुम्हाला दिसून येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.